माझे नाव आरोही पुजारी. मी कोरगावकर हायस्कूलमध्ये शिकते. आज आम्हाला पोलीस गार्डनमध्ये आणले होते. त्यामध्ये आम्हाला सिग्नलचे महत्त्व त्यांनी सांगितले. वाहतूक कसे वाहतुकीचे नियम सांगितले. इथे येऊन खूप छान वाटले.
माझे नाव सोहम सचिन वाघमारे. आज आम्हाला ट्रॅफिक गार्डन इथे आणलेले होते आणि तिथे आम्हाला ट्रॅफिकचे सर्व नियम सांगितले. आम्हाला इथे येऊन खूप आनंद झाला.
नमस्कार, माझे नाव रुद्र विनोद भास्कर आहे. मी कोरगावकर हायस्कूलचा विद्यार्थी आहे. आम्हाला आज इथे ट्रॅफिक गार्डनच्या इथे आम्हाला भेट दिली व वाहतुकीची माहिती, ट्रॅफिकची माहिती आणि अपघाताची माहिती दिलेली आहे. आम्हाला झेब्रा क्रॉसिंगची ते माहिती दिलेली आहे व आम्ही इथे येऊन खूप आनंदी आहे.
Kolhapur पोलीस मुख्यालय या ठिकाणी ट्रॅफिक गार्डन आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या संकल्पनेतून ही ट्रॅफिक गार्डन आता सुरू करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे ट्रॅफिक रूल्स आहेत तर त्या संदर्भात माहिती दिली जाते. तसेच रोड सेफ्टी या संदर्भात ही माहिती दिली जाते. तर भविष्यामध्ये त्यांना रस्त्यावरती आपले पालक, मित्र वाहन चालवत असताना काय नियमांचे पालन करणं गरजेचं आहे त्या संदर्भात इथं माहिती दिली जाते. तसेच जे शस्त्रास्त्र आहेत, पोलीस दल जे शस्त्रास्त्र वापरतात त्या शस्त्राबद्दल ही माहिती या ठिकाणी दिली जाते. तसेच BDDS पथकचं काम कसं चालतं, बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड चं कसं काम चालतं ही माहिती इथं दिली जाते. डॉग स्क्वॉडचं काम कसं चालतं ही माहिती या ठिकाणी दिली जाते. मुलांना या ज्ञानाचा भविष्यामध्ये खूप फायदा होणार आहे. तसेच हे इथे मिळणाऱ्या ज्ञान त्यांनी बाकीच्या त्यांच्या मित्रांना, नातेवाईकांना, घरच्यांना याबाबत अवगत करणे आवश्यक आहे. तर जास्तीत जास्त शाळांनी या ठिकाणी व्हिजिट करावी असं आमचं आवाहन आहे.
कशा प्रकारचं नियोजन असतं?
या ठिकाणी 11 ते 2 या 3 तासाचं सर्वात जास्त या 2 तास आपण मुलांच्या करता ह्यामध्ये ॲक्टिव्हिटीज या घेतल्या जातात. सिग्नलला कसं आपण थांबायचं आहे, लाल सिग्नल, येलो सिग्नल, येलो, लाल, येलो आणि ग्रीन या लाईटबाबतची माहिती दिली जाते. Stopping line, zebra crossing line माहिती दिली जाते. तसेच आतमध्ये PPT मध्ये बऱ्याच म्हणजे अपघाताची कारणं, रस्ते अपघात याबाबतची माहिती या ठिकाणी दिली जाते. तसं 2 तासाचं आमचं शेड्यूल राहतं. तर या ठिकाणी आमचे पोलीस हवालदार वाहतूक शाखेचे आहेत, राकेश मछले, ते माहिती देतात. तर आपलं शेड्यूल आता सुरू आहे.